म्हापशातील गणेशपुरी भागात डॉक्टरांच्या बंगल्यावर पडलेला सशस्त्र दरोडा राज्याला हादरवून सोडणारी घटना. पहाटेच्या वेळी सात दरोडेखोरांनी घरात घुसून सुरीचा धाक दाखवत आणि मारहाण करून पस्तीस लाख रुपयांचा ऐवज लुटला. पोलीस तपासात असं दिसून आलं की हे सर्व आंतरराज्य टोळीचे सदस्य असून दरोड्यानंतर ते बेळगाव मार्गे पसार झाले. पोलिसांनी बेळगाव, कोल्हापूर, मुंबई, बंगळुरू आणि हैदराबादपर्यंत पथके पाठवली आहेत, पण अजूनही दरोडेखोर गजाआड नाहीत. गणेशपुरीत नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. स्थानिकांनी पोलीस गस्त वाढवण्याची आणि कायमस्वरूपी चौकी स्थापन करण्याची मागणी केली आहे.
आमी सजेस्ट केला आनी आमचें इंटेन्शनूय आमी दाखयलां की आमी थोडे कॅमेरा, I P cameras आमच्या रेजिडन्साच्या मार्फत डोनेट करून हावजींग बोर्डान इन्स्टॉल करता म्हणून. ताका एक ऑब्जर्वेशन पोस्ट लागतलो. तो एक आमची एक आमीच बांदलेली एक हे केल्लेली आसली, एक बस स्टॉप म्हणून आमी रेजिडंटांनीच बांदलेली आसली. ती ती बस स्टॉप पोस्ट आसा तो खाली आसा, अन अनयुज्ड आसा. तो आमी कन्वर्ट करून ऑब्जर्वेशन पोस्ट करता हें आमी डी वाय एस पी सराक सांगलां.
सगळे यंग जनरेशन जे आसा पळय ते भायर कामाक गेल्ले आसता आनी घरान जेन्ना सिनियर सिटीजन्स आसता थंयसर दिसा ढवळ्या सुद्दां कितेंय जावंक शकता. आनी हे भितीचें वातावरण जें आसा पळय तें जेन्ना C C T V cameras जेन्ना इन्स्टॉल करतले किंवा गस्त जेन्ना आसतली पुलिसांची तेन्नाच हें वातावरण, भितीचें वातावरण कमी जातलें.
दरम्यान, पोलिसांना चोरट्यांनी वापरलेल्या काही गाड्या सापडल्या असल्या तरी लाल स्विफ्ट कारचा अद्याप थांगपत्ता नाही.